नमस्कार, मी संगीता. चला इथं पाच सहा बोंबील घेतलेले आहेत पहा. ह्या बोंबलाची अगदी स्वादिष्ट अशी आपल्याला डिश बनवायची. अगदी पाच सहा बोंबील असो किंवा दोन तीन बोंबील असो, अगदी स्वादिष्ट डिश अशी होती पाहायची. चला आता हे बोंबील आपण साफ करून घेऊया. दोन्ही साईडचं एक शेपूट आणि मुंडकी काढून घ्यायचेत. साईडची त्यांची पखाडंसुद्धा काढून घ्यायच्यात पहा अशा पद्धतीने मस्तपैकी. आणि बोंबील साफ करायचे म्हणजे सगळ्यात सोपे. हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला संपूर्ण बोंबील हे व्यवस्थित साफ करून घ्यायचे. आता त्याचे छोटे छोटे आपल्याला तुकडे करून घ्यायच्यात. अगदी झटपट असे साफ होणारे हे बोंबील आहेत आणि भाजीसुद्धा अगदी पटकनी झटकनी होते बरं का. असे चांगल्या पद्धतीने साफ झालेले आहेत पहा. आता आपण त्याच्यात पाणी ओतणार आहे. याच्यात एक ग्लास पाणी ओतून ते आपल्याला भिजत ठेवायच्यात. पुढची तयारी, इथं कांदा घेतला आहे, खोबरं घेतलं आहे, जिरंसुद्धा घेतलं आहे, लसूण घेतला आहे, काळे तीळसुद्धा घेतलेत, कोथिंबीर. चला आता हे मस्तपैकी आपण परतून घेऊया. अगदी छान पद्धतीने परतून घेतलेलं आहे. पाहू शकता तुम्ही, ओलं खोबरं आहे ते बी मस्त झालेलं आहे. कांदा टाकून घेऊया आपण. कांदासुद्धा परतून घेऊया आणि त्याच्यामध्येच लसूण टाकूया. ह्या दोन्ही गोष्टी अगदी छान पद्धतीने आपण परतून घेऊया. बघा, अगदी मस्तपैकी परतून झाले पहा. चला आता हे पूर्ण वाटण आपण ह्या मिक्सरच्या भांड्यात टाकून अगदी माहीम असं वाटून घेऊया. आणि समजा कोणतीही भाजी असली वाकटीची, बोंबलाची, याला काळे तीळ अगदी लागतात, आवर्जून घालत जा. चला आता आपण एकदम बारीक असं वाटून घेऊया. हे अगदी माहीम असं वाटून घेतलेलं आहे, पाहू शकता तुम्ही. आता घेतलेत बोंबील. बोंबील अगदी छान पद्धतीने आपल्याला आता धुवून घ्यायच्यात. अगदीच मस्त भिजलेले आहेत, पाहू शकता तुम्ही. हे आणि धुवायला बी खूप झटपट असे धुवून होतात हे.
पण दोन तीन पाण्याने अगदीच चांगले धुवायचे आणि पुन्हा आपल्याला पीठ लावूनसुद्धा त्यांना धुवून काढायच्यात बरं का, म्हणजे अगदीच वास निघून जातो त्याचा. हे बघा, स्वच्छ असे धुवून झालेले आहेत, पाहू शकता तुम्ही. हे बघा, आता त्याला पीठ लावले आणि पुन्हा आपण असं चोळून घेणार आहे, म्हणजे अजिबात कसाच वास राहणार नाही आहे. आणि भाजीसुद्धा खूपच छान होते याची, अगदीच अप्रतिम अशी चव लागते त्या भाजीला. आता पिठातून काढल्यावर आपल्याला दोन तीन पाण्याने धुवून घ्यायच्यात बरं का ते, पाहू शकता तुम्ही. अगदी झटपट हे बोंबील मी धुवून घेतलेले आहेत, त्याशिवाय कितीतरी पाण्याने धुवून घेतले. स्वच्छ असा वास, त्याचा वासही निघून गेला आहे. एका प्लेटमध्ये आता मी ते काढून घेते, पाहू शकता तुम्ही. चला आता गॅसवर तर कढई ठेवलेली आपण, त्याच्यात टाकूया आपण तेल. तेल हे तुमच्या अंदाजाने टाकू शकता. मी इथं दीड पळी तेल वापरलेलं आहे. तेल अगदी छान, अगदी चांगलं तापून द्यायचं. मग त्याच्यात आपल्याला जिरी मोहरीची फोडणी टाकायची बरं का. इथं संपूर्ण मसाले घेतलेत पहा, घरगुती मसाले आहेत, काही कच्चे आहेत आणि मीठसुद्धा घेतले. आता आपण तेलात बोंबील टाकून द्यायचे. बोंबील हे अगदी छान पद्धतीने परतले पाहिजे बरं का, अगदी कलर येतोपर्यंत छान परतून घ्यायचे त्यांना. मस्त परतून झालेले आहेत, पाहू शकता तुम्ही. आता टाकायच्यात आपल्याला हे सुके मसाले, अगदी जगाभरात जगभरातले मसाले आहेत ना, हे आपल्याला त्याच्यात टाकून द्यायचे पहा. आणि मग टाकायचे वाटण. अगदी तेल सुटेपर्यंत हे वाटण आपल्याला परतून घ्यायचे.
मग आपल्याला टाकायचे त्याच्यात पाणी. आता आपल्याला जेवढी माणसं आहेत तेवढ्यांपुरतीच भाजी करायची, इथं जास्त काही करायची नाही आहे. हे बघा, अगदी चार माणसांना भरपूर भाजी पुरण एवढी केलेली आहे. आणि पाहू शकता तुम्ही, अगदीच मस्त अशी भाजी झालेली आहे मैत्रिणींनो. आवडली तर नक्कीच सांगा. चला उद्या भेटूया, बाय.